श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज शनिवार आहे आणि आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी. आता संकष्ट चतुर्थीचं महत्त्व हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी आपण त्यांची सेवा उपासना करून त्यांना प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या मुलांसाठी काही सेवा करत असतो, उपाय करत असतो आणि म्हणूनच आज आपल्याला गणपती बाप्पांसमोर संध्याकाळच्या वेळी असा हा या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळं आपल्या घरात धनधान्य संपत्तीची बरकत होईल, आयुष्याचं आपल्या सोनं होईल. आता बघा, आपला मुलांचा व्यवसाय असेल किंवा उद्योगधंदा असेल तो व्यवस्थित चालत नसेल तर तो व्यवस्थित चालावा यासाठी प्रत्येक आईनं हा जो उपाय आहे तर तो आवर्जून आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता बघा, आपली मुलं मोठी असतील आणि त्यांचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये त्यांना काही अडथळे निर्माण होत असतील, तो व्यवस्थित चालत नसेल, म्हणावा असा नफा किंवा पैसा तुम्हाला त्यातून मिळत नसेल, म्हणावा असा इन्कम आपला होत नसेल, तर अशा वेळी आपल्या व्यवसायाची, उद्योगधंद्याची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्तीची बरकत व्हावी यासाठी आजचा जो उपाय आहे तर तो आपण करायचा आहे. तर हा उपाय करण्या आपल्याला संध्याकाळची वेळी करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. स्वच्छ दिवा घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. कापसाची दुहेरी वात घालून घ्यायची आहे. एक स्वच्छ प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती हा जो दिवा आहे तिळाच्या तेलाचा तर तो ठेवायचा आहे. आता देवघरासमोर बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे, त्या आसनावरती आपण बसायचं आहे आणि नंतरनं आपल्या देवघरामध्ये हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये बघा तुम्हाला एक अखंड लवंग टाकायची आहे. आता बघा, ही लवंग फुलासहित असायला हवी, ती कुठेही तुटलेली नसावी. अशी अखंड एक लवंग तुम्हाला या दिव्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि नंतरनं तिथंच बसून गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा गणपती अथर्वशेषमचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता ही जी सेवा आहे तर ती अतिशय महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवा गणपती बाप्पांची मानली जाते. म्हणून आपल्याला या सेव ही जी सेवा आहे तर ती आवर्जून करायची आहे आणि हा दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. असा हा दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित केल्यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, बाधा जी आहे तर ती नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होत असते. आता बघा, आपला व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तर तो व्यवस्थित चालत नसेल आपल्या मुलांचा, तर त्यासाठी प्रत्येक आई हा जो उपाय आहे तर तो करत असते किंवा आईनं आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होणार आहे. आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, आपल्या मुलांच्या आयुष्याचं सोनं व्हावं यासाठी देखील हा उपाय आपण केला तरीही चालेल. या संकष्ट चतुर्थीला खूप विशेष असं महत्त्व दिलं जातं, कारण की ही संकष्ट चतुर्थी कार्तिक महिन्यामध्ये आल्यामुळं या संकष्ट चतुर्थीचं महत्त्व जे आहे तर ते आणखीनच वाढत असतं. त्यामुळं या दिवशी असा हा एक उपाय आपण आवर्जून नक्की करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून तिळाचं तेलच घालायचं आहे. तर आजची सांगितलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.